मुख्यमंत्र्याचा करायचं काय? या जातीवादी मुख्यमंत्र्याचा करायचं काय?
ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा कट करणारा मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी आरक्षण संपवणारा मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी आरक्षणावरती गदा आणणारा मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज. अरे जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी हित
महायुती सरकार, महायुती सरकार,
जो ओबीसी हित की बात करेगा.
हाय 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 हाय, खोके सरकार, खोके सरकार, गद्दार सरकार.
या ठिकाणी जरी ओबीसीचे नेते सत्तेमध्ये असले, परंतु आजचा प्रश्न हा सामान्य ओबीसीचा गदा, सामान्य ओबीसीवरती गदा आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला याच्यानंतर कुठले नेते नाही, पक्ष नाही, तर सामान्य ओबीसी रस्त्यावरती उतरेल आणि सामान्य ओबीसी आपल्याला संघर्ष करताना पाहायला मिळेल. काल 26 जानेवारी 2024 रोजी Maharashtra चे मुख्यमंत्री यांनी फक्त एकाच समाजाचा विचार करून संपूर्ण Maharashtra च्या ओबीसी समाजावरती अन्याय करणारा जो राजपत्र काढलेला आहे, त्या राजपत्रामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी एक शब्दाचा उल्लेख केलेला आहे, सगळे सोयरे. या सगळे सोयरे या शब्दांमुळे संपूर्ण ओबीसी समाजाच्या तळागाळातल्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये एक भीती अशी निर्माण झालेली आहे की आपल्याला जे आजपासून जे मिळालेलं, वडीलोपार्जित मिळालेलं आरक्षण जे आहे, हे आरक्षण पूर्णतः धोक्यात आलेलं आहे की काय, असा समज, अशी भीती या ठिकाणी सर्व मायक्रो ओबीसी समाज निर्माण झालेली आहे. मला आपल्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची आहे, जे एका समाजाचा विचार करणारे जे मुख्यमंत्री सुद्धा Maharashtra त लाभलेले आहेत, त्या मुख्यमंत्र्यांना माझी एकच विनंती आहे, एकच माझा प्रश्न आहे की जर आपण या संपूर्ण एका समाजाला जर ओबीसी मध्ये आणण्याचा विचार करत असाल तर या समाजामध्ये ओबीसी मध्ये जे मायक्रो ओबीसी आहेत, खेड्यापाड्यात राहणारे, तळागाळात राहणारे, कैकाडी, घिसडी, गोसाई, मसनजोगी हे जे आमचे लहान लहान भाऊ आहेत, यांचं कुठेतरी आपल्याला या आरक्षणाच्या संविधानाच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला एक सरपंच पदावरती, ग्रामपंचायत सदस्य पदावरती आपल्याला जे नाव पाहायला मिळायचं ते याच्यानंतर कधीच आपल्याला कुठेच बघायला भेटणार नाही. म्हणजे यांचं राजकीय तर मरण होतच आहे, परंतु यांचे लेकरं बाळं कुठेतरी आपल्याला आज फक्त आज शिकताना बघायला भेटत आहेत. ते देखील लेकरा बाळांच्या शिक्षणावरती गदा, म्हणजे त्यांना समाजातून तर ते मिळेलच आहेत, परंतु त्यांना संपूर्णच मारून टाकण्याचं कटकारस्थान या Maharashtra च्या एका समाजाच्या हिताचा असलेल्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन पाठवलेलं आहे. निवेदनाचं एकच म्हणणं आहे, आपण जो 26 तारखेला जो राजपत्र काढलेला आहे ते तात्काळ रद्द करावे, अन्यथा ओबीसीच्या संघर्षाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे.